हॅलो, हाय फ्रेंड्स.
तर आज आम्ही चाललो गन्नाचा ज्यूस प्यायला.
तर आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर आमच्या घराच्या बाहेर बघा किती पसारा आहे ना. हा पसारा सगळा या मिष्टीचा, शंभूचा आणि काऊचा आहे.
ही माझी बहीण आली आहे राहायला. ही माझी फेवरेट बहीण.
तर या दोघींनी मिळून हे बघा घराच्या बाहेर पसारा केलेला आहे. घर बांधायचं चाललेलं आहे त्यांचं. आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण?
गन्याचा रस प्यायला.
अरे, उसाचा रस पिला.
उसाचा रस प्यायला चाललोय. चल शंभू फुगला, शंभू फुगला. बाय. यायचंय तुला?
हे बघा कसं फुगलाय त्यो.
फुगा फुगला शंभूचा.
हे बघा, असं फुगलाय बघा. हे तोंड बघा, हे बघा, बघा.
शंभू, चला.
हे तोंड बघा कसं फुगलाय.
चल.
बाय फ्रेंड्स, तर आम्ही चाललो आता गन्नाचा ज्यूस प्यायला. कमेंट करून सांगा तुम्हाला प्यायचंय का नाही गन्नाचा ज्यूस.
उद्या, उद्या, उद्या. ऑर्डर दिली का? कसं लागतं ज्यूस?
तुम्हाला प्यायचं असेल तर आम्हाला सांग. आता मागं बसले. तिकडं पण बस. असं तुझ्या पॅन्टवर बसले. इथं बसले.
तर आज दुपारी आम्ही उसाचा रस प्यायला गेलो होतो.
आणि आता आम्ही चाललो पाणीपुरी खायला, ते पण बॉटल घेऊन.
पाणीपुरी खायला.
चला.
हॅलो गाईज, तर आता आम्ही तिथं पाणीपुरीच्या दुकानावर चाललोय. चला आता तुम्हाला आलो पाणीपुरीच्या शॉपमध्ये.
आणि ही खाणार 3 प्लेट पाणीपुरी.
नाही, 10 प्लेट खाणार आहे मी खरं तर.
मस्तीत आले मस्ती. इथं मिष्टी खातीये पाणीपुरी, इथे काऊ आणि इथे माझ्यासाठी. जा दुसरं घेऊन.
कंपनीला.
तर मिष्टीची पहिली प्लेट संपलेली दोघींची, आता दुसरी ऑर्डर द्यायला चालली आहे ना. दुसरी प्लेट. हा मसाला पुरी. चला आता खात खात चला. चल.